वाळूज औद्योगिक वसाहतीतील वडगाव कोल्हाटी बजाजनगर परिसरातील लोकसंख्या 2,95,000 असून या लोकसंख्येच्या तुलनेमध्ये परिसरामध्ये किमान 10 स्वस्त धान्य दुकानांची आवश्यकता आहे. यासाठी 2012 पासून ग्रामपंचायत प्रशासन शासकीय पातळीवर सतत पाठपुरावा करत आहेत. मात्र संबंधित विभाग याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप सरपंच सुनील काळे यांनी केलाय.
ग्रामपंचायत कोल्हाटी सरपंच सुनील काळे. आपल्या दुकान क्रमांक 215 राशन दुकान, तिचे एक वर्षभरापासून बरेचसे समस्या चालू आहे. एकतर राशन वेळेवर मिळत नाही. आपण त्यासाठी आपण तहसीलदाराला पत्र पण दिलं आहे. आणि काही लोकांना काय होतं आहे की बुवा आज ह्या महिन्यात जर राशन नाही घेतलं तर पुढच्या महिन्यात राशन मिळत नाही आणि त्यांचं 2 महिन्यानंतर तर लगेच कार्ड बंद होऊन जातं. अशा समस्या खूपच वाढत चालल्या आहे. आणि राशन दुकानदार हा 2 दिवसाच्या वर दुकान चालवत नाही. अगोदर खैरे साहेबाकडे दुकान होती तर ते कमीत कमी 15 दिवस दुकान चालवायचे राशन आल्यानंतर, त्याच्यामुळं राशन सर्वांना मिळायचं. आता काय होतं आहे की 25-30% लोकांना राशन मिळतं, काही लोकांना जबरदस्ती आपण सांगितलं तर मिळतं, असं करून 60% लोक जातं, 40% राशन कमी येतं की ते काय होतं त्याचं ते राशन दुकानदाराला माहिती, पण राशन लोकांना मिळत नाही. आणि KYCसाठी आता काही शासनानं काढलेलं आहे तर ते राशन दुकानदाराचं म्हणणं आहे की बुवा आपण तिसगावला KYC करण्यासाठी यावं, खवड्या डोंगरात त्यांची जी दुकान आहे तिथं. आता ते लोकांना शक्य नाही, तरी पण लोक जात आहे पायपीट करीत, पण तिथं बी काय एका दिवसात काम होत नाही, 2-2 दिवस चकरा मारावं लागत आहे. तर मग ती KYCचं जे आहे ते वडगाव इथंच व्हावं आणि राशन सुरळीत मिळावं अशी आम्ही शासनाला पण विनंती करतो आणि दुकानदाराला पण विनंती करतो. आणि जर तसं काही नाही घडलं तर मग आता आम्ही दुकान रद्द करावं किंवा बंद करावं अशी विनंती शासनाला करतो. आणि आपण 10 दुकानाची मागणी केली आहे ती पण लवकरात लवकर लोकसंख्येच्या मानानुसार आपण 10 दुकानाची मागणी केली आहे ती पण लवकरात लवकर मान्य व्हावी अशी शासनाला विनंती करतो.
सध्या 3 लाख लोकसंख्येसाठी 3 रेशन दुकान उपलब्ध आहे. त्यापैकी वडगाव कोल्हाटी येथील दुकान नंबर 215ची अवस्था एका वर्षापासून असून अडचण आणि नसून खोळंबा अशी झाली आहे. संबंधित दुकान चालक नियमितपणे दुकान सुरू ठेवत नसल्याने आणि त्याचा मनमानी कारभार सुरू असल्याने नागरिकांना धान्यापासून वंचित राहावं लागत आहे. त्यामुळे वडगाव कोल्हाटी आणि बजाजनगर या ठिकाणी वाढीव स्वस्त दुकान मंजूर करून द्यावेत आणि दुकान क्रमांक 215 वरील दुकान चालकाची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे.
माझं नाव रेणुका प्रल्हाद खरात, राहणारी वडगाव कोल्हाटी. राशन कार्डचा विषय असा आहे की मुलासाठी शाळेत लागू लागलं. हा राशन कार्डवाला, राशन दुकानवाला राशन देत नाही. राशन याच्यात बंद होऊ लागलं आणि राशन पण भेटत नाही. एक महिना नाही दिलं तर परत राशन दुकानावर यायचं नाही म्हणतो तो राशन घ्यायला. आम्ही काय करायचंय मग याच्यानंतर आता?
तुमची मागणी काय?
आम्हाला दुकान इथं पाहिजे ना वडगावला.
तुमची मागणी?
परत थंब देण्यासाठी तिथं बोलवतोय खवड्याला. तिथून आम्ही परत 10-10 चक्रा मारायचे. मग आमची मुलं दहावीला गेलेत. 10-10 चक्रा मारते, मुलाचं कसं व्हायचंय शाळेचं?
सुभाष घुले, वडगाव कोल्हाटी.
काय अडचणी?
हे राशनचीच आम्हाला भेटत नाही, इतक्या लांब जाणं होत नाही. मला किडनीचा प्रॉब्लेम, इतक्या लांब चालणं नाही होत मला. तिथं थंब द्यायला जायचं, इथं बारीला उभं राहायचं, तरी भेटत नाही. 2-2, 3-3 महिने राशन.
तुमची
गेल्या महिन्यात राशन भेटलं, 2 महिन्यापूर्वी तर राशनच नाही भेटलं मला.
मागणी काय तुमची?
इथंच राशनचं दुकान पाहिजे.
हॅलो.
मी काय सांगते, कोल्हाटी वडगाव आमचं राशन आमच्याच गावात पाहिजेत. आम्हाला एक तर तंगड्याचं प्रॉब्लेम नाही, पायानं चालता येत नाही. 4-5 मुलं घेऊन खवड्यावर गेलो थंब द्याय करता, तिथं त्यांना थंब घेतले नाही. माझं मशीन बंद आहे, तुम्ही येऊ नका. तिथून 4 चक्रा मारून इथं आलो. त्याचा वडील म्हणतो, माय उपकाराला येत्या का तुम्ही इथं? तुमच्या कामा करता येत्या, माझ्या करता येत नाही. मग हे आपलं राशन आपल्याच गावात पाहिजेत आणि आम्हाला इथंच द्या राशन. हां, कुठेही द्या, तुम्हाला जिथं द्यायचं तिथं इथंच द्या.
संबंधित दुकानदार स्वस्त धान्य दुकान केवळ 2 दिवस सुरू ठेवत असल्याने अनेकांना स्वस्त धान्य मिळत नाही. जर संबंधित कार्डधारकांनी 2 महिने स्वस्त धान्य घेतले नाही तर त्यांचे रेशन कार्ड हे आपोआप रद्द होते. त्यामुळे त्यांना पुन्हा नव्याने रेशन कार्ड ॲक्टिव्ह करण्यासाठी धावपळ करावी लागते. केंद्र शासनाने देशातील एकही गरीब माणूस उपाशी झोपू नये याकरिता अन्न सुरक्षा योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून गोरगरिबांना मोफत धान्य वाटप करण्यात येते. मात्र वडगाव येथील स्वस्त धान्य दुकान नेहमी बंद असल्याने येथील नागरिकांना योजनेपासून वंचित राहावं लागत आहे. Ashok Sathe, MCN news, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.